आषाढी यात्रेच्या अनुषंगाने चंद्रभागा नदी पूरजन्य परिस्थितीचा आराखडा त्वरित सादर करावा. जिल्ह्यात पालखी सोहळ्यांचे आगमन होण्यापूर्वी पालखी मार्गावरील कामे पूर्ण करावीत. अनधिकृत होर्डिंगवर तात्काळ कारवाई करावी. पालखी मार्गावर व शहरातील अतिक्रमणे तात्काळ काढावीत. विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांची सूचना. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून या सोहळ्यात वारकऱ्यांसाठी चंद्रभागा स्नान फार पवित्र मानले जाते. यात्रा कालावधीत चंद्रभागा स्नानासाठी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. सद्यस्थितीत भा भीमा नदी पात्रात उजनी व वीर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी चंद्रभागा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग किती प्रमाणात आल्यानंतर वाळवंट किती प्रमाणात शिल्लक राहील या पूरजन्य परिस्थितीचा आराखडा तयार करून त्वरित सादर करावा, अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी यावेळी दिल्या. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, पंढरपूर येथे बैठक घेण्यात आली. बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांत अधिकारी सचिन इतापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, भीमा पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभियंता एस के हरसुरे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे श्री घोडके, मोटर वाहन निरीक्षक संतोष झगडे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.